नमस्कार, मी वर्षा आणि VK recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. आजचा दिवस होता गुरुवार आणि आज मला करायचे होते पारायण, तर त्यासाठी मी झुणका भाकर बनवणार आहे. तर भाकर कशी बनवायची आणि झुणका कसा बनवायचा हे मी आज दाखवणार आहे. तर पहिले भाकरीसाठी पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी मी छोट्या वाटीने 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि परातमध्ये टाकल्यानंतर मधामध्ये छान खोलगट भाग तयार करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि यामध्ये गरम पाणी वापरायचं. आणि जर पीठ हे जर तुम्ही 2-3 दिवसापूर्वी जर दळून आणलं असेल तर थंड्या पाण्याने केली तरी चालेल, त्याला चांगली चिक्की राहते. आणि जर 8-10 दिवसाचं पीठ जर असेल तर त्याला गरम पाणीच पाहिजे, भाकरही येणार नाही. तर आता मी गरम पाणी करून घेतलं होतं आणि छान त्यामध्ये टाकून मग सरात्याने चांगलं फिरवून घेतलं आणि थोडं कोमटच होतं पीठ, तरी पण आता हे पीठ पूर्ण एक साईड करायचं आणि त्याला दाबून ठेवायचं, म्हणजे हे पीठ छान मुरेल आणि भाकरी चांगल्या येतील मग. आणि मला काही थापीव भाकर येत नाही, मी हातावरचीच भाकर बनवून दाखवणार आहे तुम्हाला आज कशा पद्धतीने करते ते, आणि एक भाकर लाटून बनवून दाखवणार आहे. तर आता पीठ छान मुरायसाठी ठेवलं होतं मी, तोपर्यंत आता झुणका बनवून घेऊया. तर झुणक्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि याला तेल जास्त लागते, कारण जर आपण बेसन पहिले भाजलं तर त्याला पण तेल जास्तच टाकावं लागते आणि जर पाणी टाकून जरी शिजवलं तरी पण त्याला तेल जास्तच पाहिजे, कारण तेलाने बेसन हे पूर्णपणे शिजून जाते आणि ते मग पोटाचा त्रास होत नाही, त्यामुळे झुणक्याला बेसन हे जास्त लागते. तर आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं होतं, त्यानंतर गॅस लावून घेतला आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली आणि मग त्यामध्ये पहिले मिरची टाकून घेतली, नंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते मी, ते कापून छान टाकून घेतले बारीक. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि आता लसणच्या पाकळ्या टाकून घेणार आहे. त्या पण मी बारीक चिरूनच घेतल्या आहे, ठेचला नाही आहे, चिरून घेतलं आहे. आणि लसूण टाकल्यानंतर मग थोडं फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये मग टमाटर टाकून घ्यायचे आणि टमाटर पण चांगले तेलामध्ये शिजू द्यायचे. मग त्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे टाकून घ्यायचं. आणि आता तिखट किती टाकायचं तर आपण जे रोजच्या भाजीमध्ये वापरतो आपल्याला जेवढं तिखट लागते त्यानुसार तिखट मीठ टाकायचं. तर आता मी 2 चम्मच तिखट टाकून घेणार आहे आणि अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ एवढं टाकून घेणार आहे. आणि आता झुणक्यासाठी पाणी गरम ठेवलं आहे दुसऱ्या शेगडीवर, कारण याला पाणी जर गरम केलं तर लवकर शिजून येतो, म्हणून दुसऱ्या साईडने पाणी गरम ठेवलं आहे. आणि आता यामध्ये आज माझ्याकडे सांबार संपला होता माझा, त्यामुळे मग मी जेव्हा हिवाळ्याचं सीझन होतं तेव्हा सांबार खूप यायचा, सांबार आणि मेथी. तेव्हा मी मेथी आणि सांबार सुकवून ठेवला आहे आणि त्याचा थोडा पावडर बनवून ठेवला होता. तर मेथी आणि सांबार पण टाकून घेतला आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे टाकून घेतलं. आता टमाटर शिजलेच होते आणि पाण्याला पण छान उकळी आली होती. आता ते पाणी यामध्ये, गरम पाणी जे झालं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये बेसन पेरायचं. तर आता उकडलेलंच पाणी टाकल्यामुळे काही उकळी येऊ द्यायची गरज नाही आहे. छान उकळी आलीच आहे पाण्याला. आता हे बेसन टाकताना आपल्याला रवीने किंवा लाटण्याने टाकायचं आहे. तर आता छान बेसन टाकलं आहे आणि याने रवीने फिरवत जाईल मी आणि एक साईडने फिरवायचं आणि एका हाताने टाकायचं. तर अशा प्रकारे पूर्ण बेसन टाकून घेतलं आणि छान झुणका आता झाला आहे माझा. तर अशा पद्धतीने चांगलं फिरवून घ्यायचं आणि पाणी पूर्ण सुकलं होतं बघा, पूर्ण छान आणि थोडंसुद्धा याला चिपकत नाही बेसन, पूर्णपणे निघून जातो. आणि नाहीतर मग चमच्याने जर आपण फिरवलं तर त्याने गुठळ्या होतात आणि याने एकसुद्धा गुठळी होत नाही, म्हणून रवीने किंवा लाटण्यानेच फिरवायचं. तर आता अशा पद्धतीने मी फिरवून घेतलं होतं बेसन आणि आता याला एक वाफ काढून घ्यायची. चमच्याने छान पहिले फिरवून घ्यायचं आणि नंतर याला 2-3 मिनिटे वाफ काढून घ्यायची. आणि नंतर मग जसजसं हे बेसन थंड होईल तसतसं, म्हणजे झुणका जसजसं थंड होईल तसतसं ते मोकळा होत जाईल. आता जरी त्याचा गळा बनला आहे तरी पण थंड झालं की पूर्णपणे मोकळा होऊन जाईल. तर आता मी याला छान झाकून ठेवणार आहे. 2-3 मिनिटे वाफ काढली की मग भाकरी टाकून घेणार. आणि आता झुणका पण छान शिजला होता. आता आपल्याला सांबार टाकायची काही गरज नाही आणि काहीही टाकायची काही गरज नाही, कारण मेथी आणि सांबारचा मी बुरका टाकला होता यामध्ये, त्यामुळे. आणि छान सुगंध सुटला होता बेसनचा पण आणि इतका छान वास येत होता की खूप सुंदर आणि चवीला पण खूप छान झाला होता. वैष्णवीला तर खूपच आवडला. तर आता भाकरी टाकून घेणार आहे. आता भाकरीसाठी मी पीठ पहिलेच भिजवून ठेवलं होतं. भिजवून म्हणजे गरम पाणी टाकून थोडं मुरू द्यायचं आणि मुरू दिल्याने काय होते, भाकरी छान येते. आणि आता भाकरी बनवताना पण आपल्याला कोमट पाणीच लागणार आहे, तर मी तिथलंच थोडं ठेवलं होतं गरम पाणीच. ते पाणी आता कोमट झालं होतं आणि जसं आपल्याला पाहिजे, आता आपल्याला भाकर जेवढी बनवायची आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि तेवढंच पीठ काढायचं आणि तेवढाच गोळा बनवायचा. त्यात थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि गोळा बनवून घ्यायचा आणि हाताने छान चुरून टाकायचं. एवढं चुरायचं की जसा आपला कणकीचा गोळा तयार होतो तसा हा गोळा तयार झाला पाहिजे आणि छान चिक्की आली पाहिजे. चुरल्याने काय होते, म्हणजे मळल्याने चिक्की येते. तुम्ही चुरलं म्हटलं तर तर आमच्याकडे चुरणेच म्हणतात. तर मळलेलं <laughs> जेवढं चांगलं मळेल आणि जेवढं चांगलं मळेल तेवढा गोळा छान तयार होतो <laughs> आणि भाकर चांगली येते आणि त्याला चिक्की छान येते त्या गोळ्याला, त्यामुळे मग भाकर चांगली येते. तर आता चांगल्या तऱ्हेने मी चुरून घेतलं होतं आणि छान गोळा तयार झाला आणि चिक्की पण चांगली आली होती. आणि कठाणी ज्वारीला चिक्कीच राहते, हायब्रिड ज्वारीला चिक्की राहत नाही. म्हणून भाकरी बनवताना केव्हाही कठाणी ज्वारी घ्यायची आणि हायब्रिड जर घेतली तर पीठ जास्त दळून आणायचं नाही, 4-5 दिवसापुरतं दळून आणायचं आणि पुन्हा डबल मग दळून आणायचं वाटल्यास. पण हायब्रिड ज्वारीचं पीठ केव्हाही एका वेळेस 8-10 दिवसाचं लावून आणून ठेवायचं नाही, त्याला चिक्की नसते. तर अशा प्रकारे आता गोळा घेतल्यानंतर मग दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं आणि मग दोन्ही हातावर जसे आपण धापड आपल्या पोळी करतो जाडवाली त्या टाईप दोन्ही हातावर घेत जायची आणि छोटी पोळी तयार करून घ्यायची आणि नंतर मग फिरवून फिरवून काठं छान हाताने दाबत जायचे. अशा तऱ्हेने भाकर बनवून घ्यायची. आणि मला हाताच्याच भाकरी येते, थापीव भाकरी काही येत नाही. आणि एक भाकर मी लाटून पण दाखवणार आहे तुम्हाला, परंतु लाटलेली भाकरी पण खायला तशी चविष्ट नसते आणि हातावरच्या भाकरीची चव ही वेगळीच असते. तर मला हातावरच्याच भाकरी येतात आणि अशा प्रकारे छान भाकर तयार झाली होती बघा हाता एवढी. आणि आता या भाकरीला तवा चांगला गरम पाहिजे. तवा छान गरम असेल चांगला कडक तरच ही भाकर लवकर निघते, नाहीतर मग भाकर ही चिपकून पडते तव्याला आणि निघत नाही मग. म्हणून आता तवा छान गरम झाला होता आणि आता भाकर टाकून घेतली बघा. सरात्याने किती लवकर उलटल्या गेली आहे ती आणि चिपकली पण नाही बघा. आणि आता पलटवल्यानंतर दुसऱ्या साईडने छान शिजू द्यायची आणि मग दुसऱ्यांदा पलटवून ती भाकर छान फुगेल. तर आता मी ही भाकर लाटून दाखवणार आहे तुम्हाला. थोडं पीठ टाकून घेतलं आणि गोळा हा पिठामध्ये बुडवून घेतला थोडा आणि आता जशी आपण पोळी करतो त्याचप्रमाणे बनवून घ्यायचा थोडासा आणि आता लाटून घ्यायची. तर चिक्की चांगली असेल तर कडा तळा जाणार नाही, नाहीतर मग कडाला थोडा तळा म्हणजे चिरे पडायला बघतात काठाने. तर अशा पद्धतीने छान आता लाटून घेतली, कारण मला भाकरी छोट्या छोट्याच बनवायच्या होत्या, कारण नैवेद्यासाठीच पाहिजे होत्या आणि तसे तरी पोळी एवढ्या झाल्या आहे भाकर. तर अशा पद्धतीने आता भाकर पण छान ही भाकर छान शिजली होती. तुम्हाला असं वाटत असेल की भाकर जळली, पण ती भाकर जळली नाही आहे आणि थोडेसे काळे बिट्टे लागले तरी चालते, पण भाकर छान शिजू द्यायची, नाहीतर मग पीठ खाल्ल्यासारखी लागते. तर आता एक साईडने छान भाकर शिजली होती आणि त्या दुसऱ्या साईडने पलटवून छान भाकर शिजू देणार आणि मग ही भाकर तुम्हाला टाकून दाखवणार. तर लाटलेल्या भाकरीला तवा जास्त गरम पाहिजे नाही आणि जर जास्त तवा जर गरम राहील तर ते वरून असे बुडबुडे निघतात आणि मग त्याच्यातून हवा जाऊन त्याला छिद्र पडतात भाकरीला. त्यामुळे लाटलेल्या भाकरीला किंवा थापीव भाकरीला तवा हा कमी गरम पाहिजे आणि हातावरच्या भाकरीला तवा चांगला गरम पाहिजे. बघा किती छान भाकर फुगली आहे ही पण हातावरची असूनसुद्धा. नाहीतर माझ्याकडे मातीचं पण खापर आहे, मी त्यावरच भाकरी बनवते. सहसा याच्यावर भाकरी, लोखंडाच्या तव्यावर भाकरी मी बनवत नाही. बघा किती छान फुगली आहे भाकरी पण.
आणि आता लाटलेली भाकर टाकून दाखवते तुम्हाला. आता तवा माझा गरम असल्यामुळे काय होईल, भाकरीला थोडेसे भाकर फुटण्याची थोडी शक्यता आहे, त्यामुळे. आणि तव्यावरून भाकर काढायला काहीही घाई करायची नाही. जोपर्यंत जी भाकर फुगते आणि त्याचं जे पाट असते ती जोपर्यंत कडक येत नाही तोपर्यंत भाकर छान शिजू द्यायची. आणि आता माझी भाकर ती छान शिजली होती. आणि बघा, हा तवा गरम होता ना, तर पाणी लावल्या लावल्याच त्याला बुडबुडे आले वरती आणि मग इथूनच फुटतात ते बुडबुडे आणि भाकर चांगली होत नाही. मग थोडीशी माझी तरी फुटलीच होती ही, बघा असे होऊन जाते. म्हणून याला तवा हा कमी गरम पाहिजे लाटलेल्या भाकरीला किंवा थापीव भाकरीला, आणि त्या भाकरीला तवा जास्त गरम पाहिजे. आणि ही पण भाकर आता शिजवून घेतली आहे मी, ही पण छान फुगली होती. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी आज झुणका आणि भाकर कसा बनवायचा ते दाखवलं आहे. आणि बघा किती छान मोकळा मोकळा झुणका झाला आहे, अगदी व्यवस्थित आणि छान शिजला पण होता. कारण जेव्हा आपण गॅसवरून कढई उतरवली होती तेव्हा पण छान झाकून ठेवला होता आणि थंड झाल्यामुळे तो पूर्णपणे मोकळा पण झाला होता. आणि अशा पद्धतीने मी माझी पूर्ण पूजा मांडून घेतली आणि देवाला नैवेद्य पण ठेवला आणि पारायण पण झालं माझं गजानन चरणी. आजचे पारायण समर्पित झाले. आणि महाराजांसाठी झुणका भाकर ठेचा, ठेच्याची रेसिपी नाही दाखवली आहे मी, तर बनवले होते. तर कशी वाटली आजची रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा आणि झुणका कसा बनला आहे ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.